Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. महाराष्ट्रात महाशक्तीनं काय केलं हे जनतेसमोर मांडा, तरच लोक डोक्यावर घेतील, नाहीतर तुमचा विषय संपला. नाना पटोले. केंद्रात काँग्रेस सत्तेत आल्यास लोकांच्या संपत्ती घेऊन मुस्लिमांमध्ये वाटून घेईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं विधान असून पंतप्रधान मोदींनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या विधानाचा हवाला देताना हे सांगितले. यावर नाना पटोले प्रत्युत्तर देत म्हणाले की मनमोहन सिंग हे गव्हर्नर होते, अर्थतज्ज्ञ होते. आर्थिक परिस्थिती कशी बदलवली आणि नवीन पिढीला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून ज्या व्यवस्था निर्माण केल्या त्याची तुलना नरेंद्र मोदींसोबत होऊ शकत नाही. नरेंद्र मोदी हे देशाची संपत्ती विकून देश चालवतात, तर देशाला कर्जबाजारी करून ठेवण्याचं काम केलंय. तर आपण जे अदानी आणि अंबानींसह मित्रांची घरं भरलेली आहेत त्यांचा पैसा कुठून जनतेत वाटू, असे नाना पटोले म्हणाले आहेत. नाना पटोले हे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांच्या प्रचार दौऱ्यासाठी अकोला जिल्ह्यात आले होते. शिंदे, तुम्ही कसे मुख्यमंत्री झालात हे सर्वांना माहीत आहे. ज्या उद्देशाने मुख्यमंत्री झाले त्या उद्देशाची सफलता कुठे महाराष्ट्रात झाली? निवडणुकीच्या तोंडावर ज्या साड्या तुम्ही घेऊन दिलात त्यात झालेला भ्रष्टाचार याकडे सर्वात आधी लक्ष द्या. राज्यात पिण्याचं पाणी नाही त्याकडे लक्ष द्या. हे जनतेचे प्रश्न मुख्यमंत्र्यांनी सोडवलं पाहिजेत. महाराष्ट्रात महाशक्तीनं काय केलं हे जनतेसमोर मांडा, तरच तो लोक तुम्हाला डोक्यावर घेतील, नाहीतर तुमचा विषय संपला असं समजा, असा खोचक टोला यावेळी नाना पटोले यांनी एकनाथ शिंदे यांना लगावलाय.
एकनाथ शिंदे, तुम्ही आता कसे मुख्यमंत्री झाले सगळ्यांना माहिती आहे, पण ज्या उद्देशाने मुख्यमंत्री झाले त्या उद्देशाची सफलता कुठं महाराष्ट्रात झाली? ज्या साड्या लोक निवडणुकीच्या तोंडावर घेऊन दिल्या, साड्यांची किमती आणि आत्ताचे घेतलेल्या साड्या ज्या महिलांना दिलेल्या त्याच्यात झालेला भ्रष्टाचार, या सगळ्या गोष्टीकडे पहिले लक्ष द्या. राज्यामध्ये पिण्याचं पाणी नाही त्याच्याकडे लक्ष द्या. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोण कोणाची शिफारस केली, कोण कसा मुख्यमंत्री झाला ही चर्चेपेक्षा आज राज्यातल्या जनतेचे प्रश्न मुख्यमंत्री म्हणून त्यांनी सोडवले पाहिजेत, ही भूमिका आहे. निवडणुकीच्या वेळेस ह्या गोष्टीपेक्षा तुम्ही जनतेसाठी काय करताय आणि आता 10 वर्षात तुमच्या महाशक्तीने काय केलेलं आहे हे जनतेसमोर तुम्ही मांडा, तरच तुम्हाला लोक डोक्यावर घेतील, नाही तर तुमचा विषय संपला.
मनमोहन सिंग साहेब हे अर्थतज्ञ होते, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, देशाचे फायनान्स मिनिस्टर होते, देशाचे प्रधानमंत्री झाले आणि देशाची आर्थिक परिस्थिती त्यांनी कशी बदलवली आणि नवीन पिढीला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी ज्या पद्धतीनं या देशामध्ये व्यवस्था निर्माण केल्यात त्याची तुलना नरेंद्र मोदीसोबत होऊ शकत नाही. नरेंद्र मोदींनी देशाच्या संपत्ती विकून देश चालवतात आहे, देशाला कर्जबाजारी करून ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपण जे आता अदानी अंबानीचे आणि आपल्या मित्रोचे घरं भरलेली आहेत त्यांचा पैसा काढून आम्ही जनतेला वाटू.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.